हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? आमचं म्हणजे आता पूनम ताई तर काय अजून जेवली नाही बरं का. माझं झालं जेवण, मला गोळ्या खायच्या त्या म्हणून मी जेवली.
ही कसं काढू?
पिल्लाने केलं तर बटाट्याचं कालवण, भाकरी.
खाली कवर, खाली कवर.
पोरींना तर काय कालवण भाकरी खाल्लंच नाही.
राजे मटणाचं कालवण खा.
सांग.
ते बळं बी नाही खाल्लं का?
R I
खाल्लं होतं ना ते मगाशी.
N
मी बी जेवते आता उलट.
तुलाच खा म्हणलं तर खाल्लं नाही तो.
C E S
जेवती भावा बहिणीनो, जेवण नाही केलं.
तुम्ही तिथं आणले दाजीला वाढवून खा.
काय आता नवऱ्याच्या ताटात बसणार.
भाकरी गरम करायला गेलो
I can
भाकरी नाही गरम लागत मला,
नाही त्यांना लागते का ती
नाही तर आपलं दुसरंच आणते माझं, दुसरंच आणून खाते.
काल आपला चोरून खा, पोट भरेल
कालाचं
I can
तुझं.
हा बटाट्याचं कालवण आहे माझ्या आवडतं.
read a English.
आता मटण आणलं होतं पण आपल्याला मटणाचं कसं आहे
Word. Read a few English word.
नाही जुळत भावा बहिणीनं. अंड खात होते इकडून तिकडून तर बायानं त्यात साप लावून साप आहे म्हणून इडीव पाठवला तर म्हणून किनसू किनसू
I can read story book.
मी सतर्क केलं होतं, सतर्क.
झालं गेलं. अगं तू सतर्क केलं पण मला ती मरायचं नाही भ्याव वाटलं, पण ती किनशी यायला लागली ना, खायला लागली. पिलीला विचार, पिले मी आज अंड खाल्लं का गं?
अगं ती व्हिडिओ नाही तुझ्या इंस्टाग्रामला असतात बघ, त्यात अंड्याची पिल्ल ही असते ती ह्याच्यामध्ये अंड्यामध्ये शिरवून बसलेली ही. मग एका बाईनं उकडून ते कालवण केलं होतं आणि म्हणजे तिला कालवण करायचं होतं, मग ती अशी अंडी फुडली होती तिला त्या सापाचं पिल्ल निघलं होतं. हा तर मी ती पाठवलं की हे खरं आहे का खोटं आहे, त्यांनी छानबीन कर म्हणलं होतं तिला.
तिला विचार की पिली मला म्हणायची होय काय बघते का मम्मी, काय बघते मी म्हणायची काय नाही.
आणि तिला जी छानबीन करायला होती तिला तिला सोडून दिलं.
आणि मी आहे ना अक्षरशः मी माझं मन की नसायला लागलं, मी खाल्लं नाही भावा बहिणीनं अंड सुद्धा खाल्लं का आज मी अंड विचार तिला, मी एवढं अंड उकडलेल्या अंड्याचं किती कालवण खाणारी, पण आता म्हणलं पिलीला जर म्हणलं तर पिली पण खायची नाही.
हा, स्टोरी
बघ तू खायची नाही म्हणून तुला तिने सांगितलं नाही बघ.
स्टोरी ही काय आहे? काय आहे?
आपण ती चांग गावरान अंडी होती आमच्या इथली,
काय
हा मग तू का खाल्ली नाही? त्यात काय साप निघला होता तेव्हा?
म्हणजे ते नाही पण मी बघितल्यामुळे किनशी यायला लागली ना मला
Word
स्टोरी वर्ड.
आणि मटणाचं काय झालं?
Story book.
चिळस. आणि ती आता कसं आहे मटण ही खाण्यात नसतं ना माझ्या, त्याच्यामुळे होतं मला कधी कधी.
सांग.
आता कोंबडीच्या टांगड्या आणल्या असत्या ना तर मी
STO
मग सांगायचं सांगायचं होतं
तुझा काय विचार करते ग, काय विचार करते तुझा बघ.
R Y.
अगं पण आम्ही विचारलं का नाही की तू खाते का बिर्याणी, तर खाते म्हणली. मग मी आणलं दोन पार्सल आणले, एक पोरींना आणली,
BOOKS
काय?
एक तुला आणली.
आणि पोरीनं खाल्ले काय मी काय खाल्ले.
BOOKS.
पण खाल्ले पोरींना खाल्लं हे असू दे महत्वाचं.
B
नाही तर टांगड्या तिथं सांगली तिथं घेतली असते ना तू तर टांगड्या तरी आणल्या असत्या, त्याला काय तवा घेतल्या
Double O L
A
असत्या टांगड्या.
जाऊ दे मग उद्या आण मग मला चांगलं माझ्यासाठी
BOOM
उद्या काय जाय,
दे म्हणून माघारी जा.
K L A आहे का?
उद्या जाणार नाही आम्ही एवढं सकाळचं.
A नाही.
काय म्हणतो बस घेऊन येतो म्हणतोय की ते उद्याच्या असा म्हणतोय की बस घेऊन येतो उद्याच्या.
जा की जेव्हा बिव कधी जेव्हा बिवायची कुठं चला.
तुमच्याकडे 50 रुपये होते ना.
हा कसा असतोय?
अगं त्याने लय चाबरपणा केला.
काय ग
आता सांगते तुला नंतर.
काय केलंय?
पैसा भरायचं किती होते त्याने भरल्यात किती, मग बाकीचा तर खिसा गरम आहे ना त्याचा उडूस तर.
आहे काय? I can sing a song.
नाही माझ्या खात्यावर पैसे होतं, मी म्हणलं की माझं आहे तर 2700 रुपये माझं खात्यावर राहिलाच म्हणल्या मला म्हणतोय काय येऊ राहू दे ते पैसे तुला घे.
दीदी
हा तसंच मला वाटलं अगो. आणि तर तिथं मोबाईलच्या दुकानातच होतोय 2800 रुपये संपले.
I can sing a song. मला मी गाणे म्हणू शकतो.
हा बॅलन्स बी करायला सांगितला तर आता त्यानं धमकी हाय
अगं लय चाप राहील
मी गाणे
की
तो, त्याचा आहे ना इकडचं इकडं होऊ द्यायचा नाही, दुसऱ्याच मटकाळून ठेवल.
गाऊ शकतो. तुला गाणं आवडतं म्हणाय poem.
3,000 रुपये सोडले तर 1000 रुपये आहे त्याचं माझं खात्या उलट तुम्हाला अजून किती 1700 रुपये दे, मग तुझा माझा व्यवहार क्लिअर होईल.
कविता. I can sing a poem.
हा आणि त्याने तुला सांगते ह्याचं पैसे पण नाही तर दिलं, माझं 5,000 होत होतं त्याच्यावर टाकले.
थांबाय थांबे, माझं घेतलं का ओढून बघू दे त्या डाऊन पेमेंटला 13-14 हजार दाखवत होतं मला तिथं.
ओ राजा राजा मी म्हणलं भावा बहिणींनो माझं पैसे होतं म्हणलं देतोय काय, माझा बी हप्ता आलाय म्हणलं आता, तर म्हणलं की म्हणतोय काय काय माहिती.
योगा आता TVS इथं येईल बरं का मला. हो तिथं TVS
हा सिंग अ
तुमचे लोन खाते क्रमांक
POEM poem.
आता ही बजाज फायनान्स हो तुमचा हप्ता हो नाही का इथं भरती मी
कोण मोठं का बारका?
मोठं.
आता किती हप्ता भरले आता मी
P
O
O
तिथं दाखवतोय किती हप्ता भरलंय बघ बरं.
E M
E M
poem. Poem म्हणजे छान सरांनी म्हणायचं कविता. पोयम म्हणजे कविता.
हप्ता भरला त्या दिवशी मी हो.
poem झालं ना?
मी ते माझ्या फोन पेला जोडल्यापासून बाई असं जर भरायला गेलं तर तिथं 12 आणि 13 हजार रुपये दाखवतोय मला भरायला
I can काय
होय
त्या ह्याच्या सकट दंडा सकट.
तो
म्हणलं चांगले टाळो भरताय आमचे.
मी काय
आमची आता कशाचं बाई ती गट उचलल्यावर दाजीचं ऍक्सिडेंट झाला होता, त्यात फक्त एकच हप्ता चुकलेला होता, तर बाबांनी ही ठेवली नाही माती दाराची.
बघा.
हो त्या तुमच्या फोनवर हे करा.
दिवसाला 2-2 आणि 3-3 माणसं येत होते.
राजू कुठं तर किती झाले राजू?
Dance
20,000. हो बाबा मला नको र, मला मला गळ्याला फास लावू नको र, जगू दे रे बाबा मला.
मोठा का बारका? मोठा का बारका? मोठा का बारका? मोठा का बारका?
20,000 राजू झाले.
D
अयो खरंच मी राजा तुला तिथं येऊन इतका हाणीन ना, काय खरं नाही.
D
मग तुझी बायकोला सुद्धा धरू धरू शिपऱ्या तिच्यात तोडून काढी.
D A
म्हणजे आधी कमी तोडल्यात बाई, तोडा येते.
E
जाकी जेव पिऊ अगं.
भूकच नाही मला, भूक लागत नाही. विचार नवऱ्याला, मला जेवण जातं का वालीकडे? जेवण जात नको गं बाया, टॉनिक नको काय नको, गळून जाऊ दे.
मग टॉनिक लाव की जेव कुठं.
तरी मला आहे ना उभा राहिलं का नाही सारखी चक्कर येते, हातपाय गळाटते, त्याच्यामुळेच होत असं. पिल्लीला विचारते, पिया मला जेवण जातं का एवढ्या ह्याच्यात? नाही, जेवतच नाही मी.
अशक्तपणा आले
त्याच्यामुळं तर भाऊ बहिणीनं माझं बेताचं व्हिडिओ येत नाही, तर खाणारीनच गाळ झाली हो, खाणारीनच. नाही तर खाणारीन जबर होती ना तेव्हा महागा पुढे सरत नव्हती.
पण नाही, एकदा जर हे झालं ना अशक्तपणा आल्यावर लय अवघड होते. मला तसं झालं. अशक्त चांगलं लागतंय, तिखट झालंय जरा.
कसं लागतंय हो बटाट्याचं कालवण? चांगलं लागतंय. म्हणून नवरा मला इतरत असतो खायला, काय आणू का तुला. आता तर जर मी नसती ना आली तालुक्याला तर त्यांनी मला फोन करून विचारलं असतं खायला, कारण मग त्यांना माहित आहे मला तोंडाला चव येते जरा त्या कोंबडीच्या डांगऱ्यांनी.
डांगऱ्याने तू बरोबर आहे, तुला ते आवडतं चायनीज खायला, मात्र अजिबात आवडत नाही.
नाही कोंबडीचं ते चांगलं लागतं.
V B C
ती भारी लागतं अगं.
अगं मी कवा जिंदगीत खाल्लं नव्हतं, ह्यांच्या नादानी ही सारखे खात्यात ना, त्यांना
सागर.
हा
नावं ठेवून ठेवून मीच खायला लागली. पण मी रोज नाही खात, मी
नाही, मी नाही
ती कोंबडीचं पाय लय भारी लागतं अगं.
कवा विचार हो ते बी खात नव्हते.
मी नव्हते खात. ती सॉस मध्ये टाकलेली तिखट.
ह्या तर आहे ना, त्यांना किती जरी खा खा म्हणलं ना, आता मला म्हणतात लायकी का आणायला, लायकी का आणायला.
नाही नाही, मी अजूनच नाही.
आपीचं तर कसं हे मला ठेवा, ही खाली लागले मला ठेवू बरं का, नाही तर खात नव्हते त्या, चायनीज बी खात नव्हते.
होय ना, मी अजूनच नाही का, मला वकायलाच येतं ते चायनीजचं ह्याचं.
एकदा खाऊन बघते बघते, तुला पण चटला.
हे किती राजा ही आव्या किती आणतात, पण अजिबात खाते का राजा मी अजिबात नाही.
ती बेसनात बुडवून टांगड्यावर तळलेले असतात तसल्या.
आधी मटण शिजवून घेते ती, हे असतं ना टांगडे, लॉलीपॉप जे असतं ना, लॉलीपॉप काहीतरी म्हणतात त्याला, ती शिजवून घेते ती. ती मटण सगळं काढते ती शिजवलेलं असं, आणि परत असं हाताने मुठ्ठा करते ती, हाडका हाडका लावते ते, असं मुठ्ठा करते ते, मग त्याला तळते ते, कडक करते ते तसल्यात लावून.
हा.
असं करते.
बेसन पिठामध्ये का लावलेलं असतं, त्यात बुडावत्यात आडवी बाई.
हा, बेसन पिठातच की, पण ते तसं हाय असं नसतो लॉलीपॉप.
शिजवून नाही की घेत.
मटानी करून घेत विचार की राजाला, म्हणजे आम्ही बघितले चायनीज आपा चायनीज विचार की त्याला.
होय ना, घेतात होय शिजवून? शिजवून घेतात होय मटण लॉलीपॉप ना?
हा, आणि ते परत सगळं असं तुकडं तुकडं करते ते परत असे हात.
भाज्यावानी आहे ना, पिठाची करून भाज्यावानी तळतात आणि ज्यावेळेस आपल्या तुम्हाला काही गिरायकाला द्यायचं ना, त्यावेळेस परत कडक करून देतात ती तेलात टाकून.
हा, ती एकसारखं सगळं दिसत नाही, असं मोठं मोठं असं करतात ती बघ, असं प्रत्येकी लॉलीपॉप एकसारखा दिसणार तुला, असं मोठं केलेलं असतं.
ती सगळे आहेत बाहेर.
मग चला, असं त्या भावा बहिणींनो, झोपतो आता. कोणीकडे हातरुणा पडले ते, इकडं झोपलाय राजा.
मला बी झोप आली.
पिलू, मला बी लागली आता झोप, आता मी सुद्धा झोपणार आहे.
माझं लागलं तरी मला आहे ना प्रवास मला जमत नाही, मी प्रवास करत नाही.
तुम्ही प्रवास कुठे?
त्यांना विचार की मी किती मागं लागते ती माझ्या, होय वा, किती मागं लागता तुम्ही माझ्या?
होय.
चल चल चल, मी जाते का विचार की त्यांना.
होय ना?
गाडी एवढी बाय माझी,
पण असं या तुझंच काम होतं ना आज त्याच्यात.
एवढी गाडी आहे, पण मी अशी धडधडून अशी मी जात नाही. जेव्हा मला जर थोडस ही वाटलं आणि गाडी चालवली की माझं ही दुखायचं चालू,
मग ते वरलं हे पडतो ना बाहेर त्याच्यावर.
ताण पडतो ना हातावर. मग आधीच ती प्रॉब्लेम आहे ना माझ्या इथं, मग जास्त कठीण आहे. तरी आपण जर चाललो ह्याला तर मी गाडी चालवते का हो? तुम्हाला काय म्हणते, तुम्ही चालवा गाडी, मी चालवते. हा, तो जाबा यायला लागल्या भाऊ बहिणीला.
फोन येतोय का काय होतंय नेमकं तुला? हं?